एक दोन तीन. नाही, उचलून घ्यावं लागेल. एक दोन तीन. जरा जोरदार.
कानया रे.
इडली, डोसा, सांबार, इडली.
जग ऐसा बाप भावा.
त्याच्यामध्ये एक अशा माऊली होत्या, माता भगिनी होत्या, ज्यांना भारतरत्न हा पुरस्कार दिला आणि त्यांचा सन्मान केला गेला. तर ह्या कोण आहेत? या दोघींनीच सांगायचं उत्तर. बघूया कोणाला येत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये या महिला होत्या.
जय शिवराय मित्र हो, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलो आहे Mumbai तील अंधेरीमधील चारकोप या ठिकाणी. आज स्वर्गीय ढोकेमामा भजन मंडळ, तर या मंडळाची सत्यनारायणाची पूजा आहे, तर त्यानिमित्ताने मी इथे आलो आहे. तर सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त आज या ठिकाणी पश्चिम रेल्वेमधील वेगवेगळ्या भजन मंडळाची भजनसुद्धा या ठिकाणी होणार आहेत. तसंच मित्र हो, आजच्या या सत्यनारायणाच्या पूजेचं खास आकर्षण म्हणजे इथलं डेकोरेशन. एक खूप सुंदर अशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे. असं वाटेल तुम्हाला की खरोखर आपण रेल्वे स्थानकावरती आलो आहोत की काय.
कानया रे जग जेटी कानया रे कानया रे कानया रे जग जेटी कानया रे कानया रे कानया रे जग जेटी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की जय.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
मित्र, या ठिकाणी आहेत ना आता पुस्तकाचं अनावरण होत आहे. हे भजनाचे पुस्तक आहे त्याच्यामध्ये.
हमारे वाटोमध्ये.
हे बघा मित्र, हे अशा प्रकारचं भजन भजनाचं पुस्तक आहे. स्वर्गीय ढोके मामा रेल्वे प्रवासी सांस्कृतिक व सामाजिक संस्था.
उपस्थित सर्व माऊलींना एक नम्र विनंती असेल की आपण येताना जे आपली चप्पल काढाल, श्री सत्यनारायणाचं दर्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा आपली चप्पल घालून आपण या परिसरामध्ये.
तर मित्र हो, आत्ता जे आपण या ठिकाणी डेकोरेशन पाहिलं तर ते एक सुंदर डेकोरेशन बनवलं होतं, ते म्हणजे या ठिकाणी कौस्तुभ, प्रतीक आणि त्यांचे मित्र मित्र सहकारी सर्वजण यांनी हा हे डेकोरेशन बनवलं होतं. खूप सुंदर सुंदर प्रकारचे आहेत ना हे डेकोरेशन बनवत असतात आणि वेगवेगळ्या म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तुमचा जो कार्यक्रम असेल तर त्याच्या कन्सेप्टनुसार तुम्हाला जसा पाहिजे ना तर तसा हा हे लोक सेटअप बनवत असतात. आणि यांची एक इव्हेंटची कंपनीसुद्धा आहे. आणि तसंच मित्र यांच्याबद्दल खास आकर्षणाची एक गोष्ट सांगायची ती म्हणजे की दोन वर्षापूर्वी दहीकाल्याच्या निमित्ताने एक अफजल खानाचा वध हा सीन बनवला होता गोविंदा गोविंदाच्या स्वरूपात, म्हणजे दहीकाल्याच्या स्वरूपात. तर तो आहेत ना प्रतीक आणि त्यांची सर्व टीम यांनी बनवला होता. आणि तसंच आता त्यांची एक इव्हेंट कंपनीसुद्धा आहे. तुमची कुठली इव्हेंट कंपनी आहे, नाव काय?
Sparkling event management. Sparkling event management.
Sparkling event management. आणि
ऑल ओव्हर जेवढं पण इव्हेंट्स होतात, birthday party, corporate events, engagement decor, corporate पण, लग्न समारंभ वगैरे सर्व सर्व कार्यक्रम ऑल ओव्हर बॉम्बे, कुठेही, Mumbai, Mumbai च्या व्यतिरिक्त ते सुद्धा बाहेरसुद्धा.
birthday party, परत engagement, corporate पण, लग्न समारंभ वगैरे आणि असे छोटे छोटे कार्यक्रम वगैरे कुठपर्यंत करता म्हणजे तुम्ही? फ फक्त Mumbai मध्ये. आणि एका दुसरा जर मोठा इव्हेंट असेल तर बाहेरसुद्धा करू शकता, म्हणजे कितीही मोठा असेल तरी ती तो तुम्ही करू शकता.
हो हो.
ओके. तर मित्र हो, जर तुम्हाला अशा प्रकारचा एखादा इव्हेंट करायचा असेल, इव्हेंट तुमचा असेल आणि त्याच्यामध्ये जर डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर कौस्तुभशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे ना आम्हाला.
Seven five zero six triple five one eight three.
Okay. तर मित्र हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला देतो. या ठिकाणी तुम्ही जाऊन संपर्क करू शकता जर तुमचा कोणताही इव्हेंट असेल तर.
दुसरे एक युट्यूबर आपल्यासोबत आज दिवसभर होते, hrishabh, जे आमच्या मंडळाचा कोणताही कार्यक्रम असेल ते संपूर्ण दिवसभर आमच्यासोबत असतात. त्यांचा सत्कार करतील सुदर्शन बारपते. श्री प्रकाश गुरव साहेब कुठे असतील तर ते स्टेजवरती यावं. प्रकाश गुरव, श्री प्रकाश.
आ आ आ जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, आवा पोटा येता हरले पाप. आ ज्ञानदेव माय बाप बाप जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा. आवा.
तर मित्र हो, या ठिकाणी आहेत ना आता आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स भेटलेले आहेत. तर इथे आहेत आपले विद्याधर कदम काका. नमस्कार काका. तर काका आहेत ना खूप अगोदरपासून आपले व्हिडिओ बघत असतात आणि आज या ठिकाणी या सोहळ्या सोहळ्यानिमित्त भेटलेले आहेत आणि त्यांची ही पूर्ण फॅमिली आहेत. इथे आहेत त्यांच्या मिसेस, हाय, त्यांची मुलगी, अच्छा, आणि त्यांचे मिस्टर <laughs> आणि तसंच इथे आहेत आपले सावंत काका. अच्छा, ओके. तर सर्वांना भेटून आहेत ना खूप छान वाटलं. <laughs>
बाप्पाचा गजर करायचंय. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, नाम तुझे लंबोदर, रूप तुझे मोहक सुंदर, पाहता हे रूप देवा होती सर्व चिंता दूर. गुण किती गाऊ देवा, यावे आम्हा आशीर्वाद देण्या, यावे आम्हा आशीर्वाद देण्या. तर गणरायाचा आशीर्वाद घेऊन, तुम्हा सर्व माऊलींचे आशीर्वाद घेऊन आजच्या या कार्यक्रमाला आपण शुभारंभ करूया. तर सर्व मुलांसाठी बरेच इथे गेम्स होणार आहेत. हा, तर काय करायचंय तुम्ही सर्वांनी, मी तुम्हाला काही टास्क देणार आहे, ते टास्क कंप्लीट करायचे आहे. सर्वांना मराठी समजतं की कन्नडमध्ये बोलू? नको, मराठीमध्ये बोलूया. तर मी जे काही सांगेन ते तुम्हाला पटकन जाऊन खाली मम्मी पप्पा, हा इकडे जे कोणी तुमच्या ओळखीचे असतील त्यांच्याकडे जायचंय आणि मी जे सांगेन ते घेऊन यायचंय. आता तुम्ही जायचंय आणि सर्वात लहान कॉईन घेऊन यायचंय. सर्वात लहान कॉईन बघूया कोणाकडे सापडतोय. पन्नास पैसे, पंचवीस पैसे, दहा पैसे.
सावकाश जायचंय, घाई करायची नाहीये, सावकाश जायचंय. कॉईन पन्नास पैसे, पंचवीस पैसे, दहा पैसे, बघूया कोणाकडे सापडत आहे. किती आहे? एक रुपये आणलेला आहे इकडे. ठीक आहे, अजून बघूया. इकडे जरा लक्ष द्या, दहा पैसे आणलेले आहेत. जोरदार टाळ्यांचा गजर. तुझं नाव सांग.
आयुष सतीश गावकर.
आरुष, आयुष, आयुष. चला तर आता इथे दो दोघे जण विनर झालेले आहेत, पूर्ती आणि आयुष. आणि दोघांकडे दहा पैसे आहेत. पूर्ती कुठे आहे? ही. आणि त्यानंतर आमचा आयुष. टाळ्या वाजल्या पाहिजे, जेवढ्या जोरदार टाळ्या तेवढं त्यांना प्रोत्साहन मिळेल. मी जे सांगितले घेऊन यायचंय. रेडी? चला, एक दोन तीन, जायचंय आणि रेल्वेचा पास घेऊन यायचंय. बघूया कोणाकडे आहे. बघूया ट्रेनचा पास कोण घेऊन येते सर्वात पहिल्यांदा. ट्रेनचा पास. हो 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 हो. हा, याने तिकीट आणलेले आहे आणि याने पास आणलेला आहे. जोरदार टाळ्यांचा गजर. यज्ञेश आणि केविन यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. दोघांना आम्ही बक्षीस. आता काय करायचंय, बॉयज या बाजूला या.
तर मित्र हो, आता या ठिकाणी थोड्याच वेळात ढोके मामा भजन मंडळाची होम मिनिस्टर ही स्पर्धा रंगणार आहे.
तर आपण सुरुवात करूया. रेडी? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एक दोन तीन. आणि रिंग गेलेली आहे. चला, दोघी जणी पुढे गेलेले आहेत. या इकडे, दोघींनी इकडे यायचंय. आता तीन आणि चार नंबर तुम्हाला रिंग घ्यायची आहे. सुरुवात करा. एक दोन तीन. सावकाश खेळा, घाई करू नका. रिंग गेलेली आहे. क्या बात आहे, चारही जणी पुढे गेलेले आहेत. या इकडे.
Twinkle twinkle little star, Naveen is my superstar.
बाप रे. रेडी? एक दोन तीन. आणि दोघी जणी गेलेले आहेत. या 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 इकडे या, गेलेली आहे. चला, आज आम्ही तुम्हाला जरा वेगळं देतोय पदार्थ, इडली डोसा सांबार. ठीक आहे, मी इडली म्हटल्यानंतर तुम्हाला असं करायचंय, हा असं करायचंय. इडली अशी बनवतो त्यामुळे डोसा म्हटल्यानंतर काय करणार असं, पण आपल्याकडे वेळ कमी आहे, फक्त टाळी वाजवा. हा, आणि सांबार म्हटल्यानंतर असं करायचंय. सोपा खेळ. रेडी? चला आपण सुरुवात करूया. ट्रायल घेऊया म्हणजे लक्षात येईल. एक दोन तीन. इडली डोसा सांबार, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली. आता चुकीचं करू नका. हा, आम्ही बेस्ट सुगरण हा पुरस्कार देणार आहोत तुम्हाला. हा, तर व्यवस्थित खेळा, घाई करू नका, सावकाश खेळा. हा, एक दोन तीन. इडली डोसा सांबार, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली. ज्याने ज्याने हात वर केले तिकडे जायचंय, तिकडे कॅमेऱ्यामध्ये आहे. हा, ज्याने ज्याने हात वर केले समोर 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 तिकडे जाऊन थांबा. एक दोन तीन. इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली सांबार.
तुम्ही पण काय नाही केलं, तुम्ही पण काय नाही. चला, तर या तिघी जणी आहेत आणि आता यांच्यापैकी दोघी जणींना आम्ही बक्षीस देणार आहोत. व्यवस्थित खेळा. एक दोन तीन, इडली डोसा सांबार, इडली डोसा इडली सांबार. वहिनींनी डोसा केलेला आहे, त्यामुळे काही हरकत नाही. दोघींसाठी जोरदार टाळ्या आणि या दोघींनाही बक्षीस देऊया आपण. एक दोन तीन चार जणी आलेल्या आहेत, सहा जणी. बघा, याला म्हणतात स्पोर्टी नेचर. या तर इकडे या, हा या इकडे. अजून कोण आले? या. एक दोन तीन चार पाच सहा. तुमच्या आवडीची सिरियल, तुम्हाला जी सिरियल आवडते तिचं नाव सांगायचंय.
Tarak Mehta का
तारक मेहता का उलटा चष्मा, सर्वात कॉमेडी सिरियल तारक मेहता का उलटा चष्मा, तारक मेहता का उलटा चष्मा. चला आता पुढे जायची गरज नाही, यांना आम्ही तारक मेहता का उलटा चष्माचा टास्क देणार आहोत. काय करायचंय, तारक मेहतामध्ये जेठालाल आहे, जेठालाल म्हटल्यानंतर तुम्हाला असं करायचंय, चंपकलाल म्हटल्यानंतर असं, कारण त्याच्या हातात काठी असते, आणि बागा म्हटल्यानंतर असं करायचंय. रेडी? सोपा खेळ आहे हा, एक ट्रायल घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आमच्या ताईंसाठी जरा जोरदार टाळ्यांचा गजर. तर या, एक दोन तीन, जेठालाल चंपकलाल बागा, जेठालाल चंपकलाल बागा, जेठालाल चंपकलाल चंपकलाल. सर्वांनी चुकीचं केलं, ठीक आहे, काही हरकत नाही. आता शेवटची संधी, व्यवस्थित खेळा. जे कॅमेरा आहे व्यवस्थित खेळा, ठीक आहे. पहिलं प्राइज मिळालं पाहिजे. हा रेडी? एक दोन तीन, जेठालाल चंपकलाल बागा, जेठालाल चंपकलाल बागा, जेठालाल चंपकलाल चंपकलाल. ज्यांनी ज्यांनी हात वर केले आपण होऊन जायचंय. चला, कोणी कोणी हात वर केले? अरे सर्वांनी जायचं नाही, चुकीचं केलं त्यांनी जावा. एक दोन तीन, जेठालाल चंपकलाल बागा, जेठालाल चंपकलाल बागा, जेठालाल चंपकलाल चंपकलाल बागा, जेठालाल. दोघेही गेलेले आहेत, ठीक आहे, पण बक्षीस आपल्याला यांनाच द्यायचं आहे. त्यामुळे आता तुमच्यासाठी आम्ही शेवटचा एक प्रश्न विचारतोय. प्रश्नाचं उत्तर ज्या देतील त्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत. हा रेडी? तर तुमच्यासाठी सर्वात सोपा प्रश्न आहे, ठीक आहे, बघूया कोणाला येते प्रश्नाचं उत्तर. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशा माऊली होत्या, माता भगिनी होत्या, ज्यांना भारतरत्न हा पुरस्कार दिला आणि त्यांचा सन्मान केला गेला. तर ह्या कोण आहेत? या दोघींनीच सांगायचं उत्तर. बघूया कोणाला येत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये या महिला होत्या ज्या आता नाही आहेत, पण तुम्ही आवाज त्यांचा दर दिवशी ऐकता. लता मंगेशकर. जोरदार टाळ्यांचा गजर. तर या इकडे ताई, तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि ताई साहेब हा पुरस्कार इकडे मिळालेला आहे, तर प्लीज कदम माऊली प्लीज द्या इकडे.
काय करायचंय आपल्या रेल्वेमध्ये म्हणजे ट्रेन चर्चगेट ते डहाणू, तिकडून चर्चगेट ते छत्रपती शिवाजी टर्मिनस ते बदलापूर, ठीक आहे, central line, western line, harbour line, जी नावं तुम्हाला येतात ती एका मिनिटामध्ये लिहायची आहे. ज्या सर्वात जास्त नावं लिहितील त्या विनर होतील. मी एक दोन तीन म्हटल्यानंतर लक्षात आलं तुम्हाला? जेवढ्या स्टेशनची नावं आहेत ती लिहायची आहे. थांबा ओ ताई, आपल्यापैकी कोण तू तुम्ही लिहायचं नाहीये, या ज्या सांगतील त्या लिहायच्या. हा, इंग्लिश मराठी लिहा, पण आम्हाला वाचता यायला पाहिजे. हा चला, तर या आमच्या सर्व माऊलींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपण सुरुवात करूया. शेवटचा खेळ एका मिनिटामध्ये आपला कार्यक्रम संपतोय. एक दोन तीन, चला. आणि त्या ज्या सांगतील ते लिहा, तुम्हीच लिहू नका. शेवटचा खेळ रंगतोय, तर लिहा, जसं येईल तसं लिहा. बघूया एका मिनिटामध्ये जेवढी नावं लिहिता येईल तेवढी लिहा. लिहा लिहा लिहा, चालेल चालेल, काही हरकत नाही, मला सांगा फक्त. चला बघूया. आणि शेवटचं आता, आणि आता शेवटचे पंधरा सेकंद माझ्यासोबत सर्वांनी बोलायचं आहे. बोला. पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, स्टॉप. चला पेन द्या माझ्याकडे, पेन द्या. ठीक आहे, द्या. एक दोन तीन चार पाच. चला, आणि हा किती लिहिली सांगा? पंधरा, सोळा. आम्ही पुन्हा रिकाउंट रिचेक करणार आहोत. हा, सोळा, चौदा, सोळा, सात, दस. चला सोळा सोळा फायनल झालेली आहे तुमच्या दोघीमध्ये. ठीक आहे, किती लिहिली? सोळा. आणि तुम्ही किती लिहिली? सोळा. सांगा जरा, तुम्ही तुम्ही सांगा, माईकवर सांगा.
बोरिवली, कांदिवली, जोगेश्वरी, अंधेरी, गोरेगाव, मा राम मंदिर, अंधेरी, विले पार्ले, सांताक्रूज, खार, बांद्रा, माहीम, माटुंगा, दादर, एल्फिन्स्टन आणि महालक्ष्मी.
पंधरा लिहिली तुम्ही, यांनी पंधरा लिहिली. आता यांनी बघूया सोळा लिहिलीत काय.
बोरिवली, कांदिवली, मालाड, अंधेरी, राम मंदिर, जोगेश्वरी, दहिसर, विरार, नालासोपारा, डहाणू, विलेपार्ले, सांताक्रूझ, खार, बांद्रा, दादर, चंदीगड.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या. एक दोन तीन चार पाच नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. जोरदार टाळ्या वाजवा. होम मिनिस्टर पुरस्कार मिळालेला या या इकडे. आणि दुसरं प्राइज तुम्ही या. चला, तुम्ही पण पंधरा आहेत, पंधरा लिहिलीत या. चला, तुम्ही किती लिहिलीत? चौदा. इथे पंधरा नावं लिहिलेली आहेत. जोरदार टाळ्या वाजवा, बक्षीस देऊया. आमोणकर माऊली यांच्या शुभ हस्ते दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक इथे दिलेलं आहे. आणि प्लीज आता इथे पहिलं पारितोषिक जाते.
चांदीच्या वाटीत चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, आशिष रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
भाजीत भाजी मेथीची, चांगली भाजी. आणि जोरदार टाळ्यांचा गजर इथे पैठणी दिली जाते. मोरपिसांनी सजलेली ही आकर्षक अशी महाराष्ट्राची पैठणी मिळालेली आहे वहिनींना. आणि आता जरा वर उचलून घ्यायचंय. चला, एक दोन तीन. नाही उचलून घ्यावं लागेल. एक दोन तीन. जरा जोरदार टाळ्यांचा गजर. पैठणी मिळालेली आहे. आणि सर्व वहिनींनी या इकडे एक शेवटचा फोटो घेऊया आपला, प्लीज या. थांबा. प्रतिसादामध्ये या सर्व माऊलींनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला, सर्वांचे खूप खूप आभार. पैठणी मिळालेली आहे, असंख्य आकर्षक बक्षिसं सुद्धा मिळालेली आहे. तर सर्वांचे खूप खूप आभार. आणि
तर मित्र हो, आता मी या ठिकाणी जरा हॉलच्या बाहेर आलो आहे, कारण आहेत ना आपले यूट्यूब फॅमिली मेंबर या ठिकाणी मला भेटायला येणार होते. हे बघा, हे आलेले आहेत अविनाश सर. नमस्कार सर, काय बोलता, कसे आहात?
हा नमस्कार, कसा? ठीक आहे, ठीक आहे.
<laughs> अरे
तुला भेटून खूप खूप आनंद झाला आहे. तुझे व्हिडिओ मला खूप खूप आवडतात आणि मी मनापासून बघत असतो आणि प्रत्येक वेळेला मी फेसबुकवर माझा शेअर करत असतो.
हा, अरे thank you so much sir,
कारण तुला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुझ्या तुला जे काय आहे हवं असेल ते तुला नक्कीच मिळणार आणि अशीच प्रगती कर आणि खूप पुढे जा.
धन्यवाद. तर मित्र हो, या ठिकाणी आहेत आपले YouTube family member Avinash Mayekar sir. तर खास आहेत ना, म्हणजे खूप दिवसांपासून पाठी लागले होते की ज्यावेळी चारकोपला येशील त्यावेळी मला सांग, मला सांग म्हणून. तर आज मी चारकोपला आलो होतो, तर सरांना फोन केला, तर सर वेळात वेळ काढून या ठिकाणी तुम्ही आलात आणि खास करून खाऊ घेऊन आलात, <laughs> माझी आवडती काजू बर्फी. So thank you so much, <laughs> भेटून छान वाटलं तुम्हाला.
पुंडलिक वरदा
बॅग आहे माझी पाठी राजा.
श्री ज्ञानदेव विठू पंढरीनाथ स्वर्गीय डोके मामा बुवांचा.
सर्व कार्यक्रम आटपलेले आहेत, भजन वगैरे आहेत ना झालेले आहेत. अच्छा ओके. आणि मित्र हो, या ठिकाणी आपले युट्यूब फॅमिली मेंबर सुद्धा आहेत. नाव काय तुझं?
Gargi, Gargi, Gargi,
काय? गार्गी. आणि आर्या. जुळ्या आहेत तुम्ही? अच्छा.
तर मित्र हो, अशा प्रकारे आता एक ना कार्यक्रम संपलाय जवळजवळ, अजून उत्तरपूजा झालेली नाही आहे. आणि तसंच मित्र हो, मी ज्यावेळी चारकोपला येतो ना तर त्यावेळी प्रवीण मामाकडे येतो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि ही बघा प्रवीण मामाची आई म्हणजेच माझी आजी, आणि त्याचप्रमाणे इथे आहे वहिनी, सॉरी इथे आहे मामी <laughs> आणि इथे आहे केविल, आणि त्याचप्रमाणे इथे आहे <laughs> आणि त्याचप्रमाणे सो ही आहे अशी आमची चारकोपची स्वीट अशी फॅमिली. तर मी मित्र हो चारकोपला आलो ना की यांच्याकडेच असतो इथे. सो आजचा हा अशा प्रकारे कार्यक्रम संपलेला आहे आणि सर्व जे ढोके मामा भजन मंडळाचे सदस्य आहेत ना त्यांची सर्व फॅमिली या ठिकाणी आले होते. चला तर मित्र हो, सर्व कार्यक्रम आटपून आहेत ना मी आणि या ठिकाणी आहे प्रवीण मामा, ढोके मामा भजन मंडळाचे कार्याध्यक्ष. सर्व काम आटपून निघालो आता आम्ही घरी. आता काय आहो आपण मामा?
आम्ही आता आहोत चारकोप सेक्टर एकमध्ये.
सेक्टर एक,
आम्ही आता आमच्या आपण घरी जातो आता.
सेक्टर एक मध्ये रूम आहे ना तुझी?
हा, सेक्टर एक.
ओके. तर मित्र हे बघा, हे Mumbai चं असं अशा प्रकारे हे सर्व एरिया आहे, चारकोप सेक्टर वन. आणि खरोखर या साईडला फिरू काय ना मित्र खूप बरं वाटतं, म्हणजे एकदम शांतता आहे. तर मित्र हो, आजचं हे ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.